आणि त्यावेळीच दादा म्हणत होते की काय नेमकी माशी कुठे शिंकली माहिती नाही. खरं म्हणलं तर आपण बारा डिसेंबरलाच एकत्र येणार होतो, पण तो येऊ शकलो नाही. ठीक आहे, निवडणुकीनंतर आपण निश्चितच एकत्र येऊया. दादांच्या हयातीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एक झाली असती तर त्यांना देखील आनंद झाला असता आणि आम्हाला देखील आनंद झाला असता. ते झालं नाही, ही खंत आज दादांना निरोप देताना माझ्या मनामध्ये आहे. आज महाराष्ट्राच्या लाडक्या नेत्याला अखेरचा निरोप देण्यासाठी आम्ही बारामतीला आलो आणि गेली पस्तीस चाळीस वर्षातला आमचा स्नेह काल सकाळी आठ वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी तुटला. राजकारणामधील माझी आणि दादांची सुरुवात एकाच वेळेला झाली. दोघे आम्ही जिल्हा बँकेमध्ये एकत्रित निवडून आलो आणि मग राजकारणामध्ये सुद्धा गेली अनेक वर्षांनी बरोबरीने काम केलं. काँग्रेस एकत्र असताना देखील दादांबरोबरच आम्ही होतो. त्यानंतर दोन वर्षापूर्वी दोन काँग्रेस विभक्त झाल्यानंतर आम्ही साहेबांची साथ सोडली नाही, पण दादा हे आमचे नेते नेहमीच राहिले. आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांचा राजकीय वारसा घेऊन दादांनी महाराष्ट्रामध्ये केलेलं काम हे महाराष्ट्र कधी विसरू शकत नाही. जरूर दादांना राजकीय वारसा होता, पण त्यांनी स्वतःची अशी एक वेगळी ओळख आणि वेगळा ठसा या महाराष्ट्रामध्ये उमटवलेला होता, हे देखील महाराष्ट्र कदापि विसरणार नाही. आज मला राहून राहून दुःख होतंय की अखेरच्या क्षणाला दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एक व्हावी यासाठी दादांनी मला दोन तीन वेळा आग्रह केला की अंकुशराव, तुम्ही विठ्ठलशेठ मणियार, श्रीनिवास पाटील, तुमचे साहेबांशी चांगले संबंध आहेत, नेहमी तुमच्या वारंवार भेटीगाठी होतात, साहेबांशी आपण बोला आणि दोन्ही राष्ट्रवादी एक कशा होतील या दृष्टीने प्रयत्न करा. आम्ही आमच्याकडनं जेवढे प्रयत्न करता येणे शक्य होते तेवढे मी आणि विठ्ठल शेठ सातत्याने करत होतो, परंतु त्याला दुर्दैवाने काही यश येऊ शकलं नाही. परंतु मध्यंतरी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र लढण्यासाठी आम्हा निर्णय झाला आणि तो वरिष्ठ पातळीवर झाला असल्यामुळे पुण्यामध्ये देखील पुण्याची जबाबदारी सुप्रियाताईंनी मी आणि माजी स्थायी समिती अध्यक्ष विशाल तांबे आमच्या दोघांवरती सोपवली. आम्हाला ऐन वेळेला आमचा पूर्वीचा अध्यक्ष आम्हाला सोडून गेल्यामुळे आमची थोडी पंचायत झाली होती, पण दादांशी चर्चा करत असताना बऱ्यापैकी वाटाघाटी झाल्या आणि त्यावेळीच दादा म्हणत होते की काय नेमकी माशी कुठे शिंकली माहिती नाही. खरं म्हणलं तर आपण बारा डिसेंबरलाच एकत्र येणार होतो, पण तो येऊ शकलो नाही. ठीक आहे, निवडणुकीनंतर आपण निश्चितच एकत्र येऊया.
अशा प्र पद्धतीचं त्यांचं बोलणं देखील झालं होतं. दादांच्या हयातीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एक झाली असती तर त्यांना देखील आनंद झाला असता आणि आम्हाला देखील आनंद झाला असता. ते झालं नाही ही खंत आज दादांना निरोप देताना माझ्या मनामध्ये आहे.